हे बघा ऑटो रिक्षा बस स्थानकात दाखवतो तुम्हाला आता. bhiwandi गाणगापूर बस लागलेली आहे, त्याच्या बाजूला रिक्षा. रिक्षा कुठल्या स्टेशनला जाणार आहे बघा. शहापूर पंढरपूर. तेव्हा तुम्हाला अजून एक दाखवतो वेळापत्रक. त्या मुंबईसाठी बसेस लिहिलेल्या आहेत, सहाची, सातची, दहाची, अकराची. परंतु मला काय बस भेटली नव्हती, मी येडा म्हणलो होतो. असा वेळापत्रक आहे, चुकीचं आहे काय समजत नाही. हा बघा, हा मुंबई सेंट्रल सहा सात दहा अकरा, दहाची पण नाही अकराची पण नाही. bhiwandi अंबाजोगाई आत्ता लावला बोर्ड, पहिले नव्हता. चा bhiwandi बस आगार, bhiwandi डेपोची बस, इथे कल्याणसाठी उभी बस. कल्याणसाठी इकडे समोर जागा आहे, तिथे पाणी साचलं आहे, त्यामुळे त्या बस इकडे लागतात. कल्याणसाठीची बस. अरे बाप रे बाप, स्टेपनीच नाही तिला. चला चहा पिऊयात आता.